नमस्कार. लॉन्ड्रीत धुतलेले कपडे खराब कसे असतात हो? म्हणजे खराब झाले म्हणून लॉन्ड्रीत द्यायचे असतात. लॉन्ड्रीत गेल्यावर त्यांना साफ केलं जातं, इस्त्री केली जाते आणि मग लॉन्ड्रीत दिलेलेच कपडे खराब कसे होतील? असं घडतंय, असं घडतंय. म्हणजे खराब झालेल्या कपड्यांना साफ करण्यासाठी एक वॉशिंग मशीन आणली गेली. या वॉशिंग मशीनमध्ये घालून कपडे साफ केले गेले आणि साफ केलेले कपडे कपड्याचे मालक आता खराब झाले म्हणतात. कमाल आहे. कोणती असेल बरं ही लॉन्ड्री आणि कोण असेल हा वॉशिंग मशीनचा मालक आणि कपड्याचा मालक? ही लॉन्ड्री आहे भारतीय जनता पक्षाची. भारतीय जनता पक्षाकडे एक वॉशिंग मशीन आहे आणि या वॉशिंग मशीनमध्ये माणसं घातली जातात, साफ केली जातात. अर्थात ही साफ केलेली माणसं स्वच्छ, पवित्र, बेदाग असतात असं भाजपचं म्हणणं आहे. या विधानाला छेद देणारं विधान शरद पवारांनी नुकतंच केलं. पवार साहेब म्हणाले, भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये घातलेली माणसं साफ कशी काय झाली? खरं तर मुळात तीच भ्रष्ट आहे. म्हणजे भाजपकडची माणसं आता प्रचंड भ्रष्ट आहेत असा पवारांचा दावा आहे. जेव्हा ही पवारांच्याकडे होती तेव्हा ती खूप छान होती आणि भाजप त्यांना खराब म्हणत होता. आता भाजपनं ही माणसं पवारांच्याकडून काढून घेतली, आपल्या वॉशिंग मशीनमध्ये घातली, स्वच्छ झाली म्हणून सांगितलं आणि मग आता पवार म्हणतायत छे छे, स्वच्छ कुठली, घाणच आहेत. म्हणजे बिचारी माणसं मूळची घाण आहेत का सवयीनं घाण होतात का भ्रष्टाचाराचे ठिकाण बदललेले असतात, हे सगळं बघायला पाहिजे, तपासायला पाहिजे. काय झालं, शरद पवारांचा पक्ष फुटला. वाटत नव्हतं कुणाला फुटेल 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 म्हणून, पण फुटला. आमच्याकडे एक पद्धत आहे, हौदात जर घाण झाली तर हौदात माणूस उतरून साफ करायचा असतो. हौद नसेल, एखादा टीप असेल आणि टीप घाण झाला असेल, शेवाळला असेल, अजून काही घाण पडली असेल, माती असेल, तर टीप पालथा घालायचा, खळखळ खळ पुन्हा पुन्हा खळखळ खळखळ धुवून पालथा घालायचा, कोरडा करायचा आणि साफ करायचा. तसा शरद पवारांचा पक्ष साफ करण्यासाठी म्हणून भाजपने घेतला म्हणे, आणि त्यात पाणी खूप घाण झालेलं होतं. त्यात अजित पवार यांच्यावरती सिंचन घोटाळ्याचा आरोप आहे, अजित पवार यांच्यावरती शिखर बँक घोटाळ्याचा आरोप आहे, Praful Patel यांच्यावरती 2-3 आरोप झाले होते. ते इक्बाल मिर्चीच्या नातेवाईकाला काही प्लॉटिंग कर जमीन विकली आणि मग त्याच्याशी काही व्यवहार केले, तो एक आरोप होता. एअर इंडियाच्या घोटाळ्याचा आरोपही Praful Patel यांच्यावर झालेला आहे. छगन भुजबळांवरचे आरोप तर सगळ्या जगाला ठाऊक आहेत. महाराष्ट्र सदन पाठीत खंजीर घोटाळा, त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्यावरही किरीट सोमय्या यांनी बरेच आरोप केले होते, नवाब मलिक यांच्यावरही बरेच आरोप झाले होते.
एक ना दोन, आपल्याकडे म्हण आहे, एक धड ना एक ना धड बराबर चिंध्या. अशा इतक्या लोकांच्या वरती आरोप झाले, इतक्या लोकांच्या वरती आरोप झाले आणि या लोकांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केल्याची ओरड उठली. भाजपवाले ठो ठो करत होते, हे भ्रष्टाचारी, हे भ्रष्टाचारी, हे भ्रष्टाचारी. तिकडे सोमय्या ओरडत होते, कधी कधी फडणवीस ओरडत होते, चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणत होते. आणि इकडे राष्ट्रवादीवाले नाही नाही आमचा सोन्या, आमचा बाबा, आमचा लेकरू, आमचं हे आमचं ते म्हणत होते. हे सगळे आरोप खोटे आहेत म्हणत होते. त्यांचे आरोप खोटे असल्याचं भाजपनं मान्य करून त्यांना त्यांच्यापासून फोडलं, साफ करण्यासाठी म्हणून आपल्याकडे घेतलं, यांचा भ्रष्टाचार बंद केला, करणं बंद केलं आणि यांनी ओरडायला सुरुवात केली, हे तर भ्रष्टाचारीच, हे तर फालतूच, हे तर खाल्लेलेच. हे झालं पवारांच्या पक्षातलं. बरं, अशीच ओरड ठाकरे सुद्धा करतात. अगदी काल परवापर्यंत ज्या रवींद्र वायकरांचं कौतुक करता करता ठाकरेंच्या तोंडात तीळ भिजत नव्हता, तीळ भिजत नव्हता यासाठी म्हणतात की तोंडातलं सारखं ओलेपण पट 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 बोलून जातं आणि ते ठेवलेला तीळ कोरडाच राहतो, म्हणून तीळ भिजत नव्हता असं म्हणतात. ठाकरेंच्या तोंडात तीळ भिजणार नाही एवढं ठाकरे बोलत होते आणि वायकरांच्या विषयी चांगलं सांगत होते, ते वायकर सुद्धा आता ठाकरेंच्या लेखी भ्रष्टाचारी झाले, घाबरले, डर गए, निकल गए. त्यानंतर मग प्रताप सरनाईक, त्या यशवंत जाधव, त्यानंतर रवींद्र वायकर, ही सगळी माणसं भ्रष्टाचारी झालेली आहेत. भ्रष्टाचारी आता भ्रष्टाचारी झाली आहेत, पहिले नव्हते. हे सगळे चांगले होते, हे खूप छान होते, हे सगळ्यांशी भाजप षडयंत्र होतं. मग षडयंत्रकारी भाजपनं यांना आपल्याकडे घेऊन साफ केल्याचा दावा केल्याबरोबर यांचे सगळ्यांचे भ्रष्टाचार आता ठाकरे आणि पवार कंपनीला दिसू लागले, आता दिसू लागले. कमाल आहे की नाही? भ्रष्टाचार दिसण्याची सुद्धा एक विशिष्ट वेळ असते. म्हणजे लोक आम्हाला म्हणतात तुम्हाला आधी दिसत होते आता दिसत नाहीत का? मी अजिबात असं म्हणत नाही, मी अजिबात असं म्हणत नाही. मी फक्त एवढंच म्हणतोय की भाजपने यांना आपल्या ताब्यात घेऊन, आपल्या छत्रछायेखाली घेऊन योग्य वेळी योग्य विषय बोलायला सांगितलं आहे आणि यांचं करप्शन आत्ताच्या पुरतं थांबवलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे. कारण प्रचंड भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाला थांबवलं की बरं असतं आणि ते थांबवण्याचं काम भाजपनं केलंय. आधी जे त्यांच्या निष्पाप असण्याचं, स्वच्छ असण्याचं सर्टिफिकेट घेऊन फिरत होते, ते नेमके आता हे दागदार असल्याचं सर्टिफिकेट घेऊन फिरतायत. म्हणजे प्रामाणिक की अप्रामाणिक हे सगळं तुमच्या सोबत असल्यावर ठरणार आहे, तुम्ही दिलेल्या सर्टिफिकेटवर ठरणार आहे की तपास यंत्रणांनी केलेल्या निर्णयावर ठरणार आहे. काहीतरी फायनल करता आलं पाहिजे ना.
तुमच्याकडे असतील तेव्हा ते प्रामाणिक, तुमच्याकडे असतील तेव्हा ते चांगले, आणि तुमच्याकडून गेल्यावर मात्र लोकांनी साफ केल्यावरचा दावा करणाऱ्यावर तुम्ही मात्र म्हणणार ते प्रामाणिक, ते भ्रष्टाचारी, ते फालतू, ते असे, ते तसे. जेव्हा तुमचं शस्त्र तुमच्यावर उलटतं तेव्हा अशा स्वरूपाची भाषा निघत असते. आणि आमच्या गावरान भागात एक म्हण आहे मराठवाड्यात तरी, काट्यानं काटा काढायचा असतो. एखाद्या दुष्टाला, एखाद्या वाईटाला संपवायचं असेल तर सुष्टानं हाती शस्त्र घेऊन संपवण्याची चूक करू नये. दुष्टाच्या हातून दुष्टाचा काटा निघाला तर उत्तम. आताच्या राजकीय परिस्थितीत ही म्हण लागू पडते का तुम्ही ठरवा आणि कळवा. नमस्कार.